C Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात येणारा मानाचा व सन्मानाचा गणराया अवॉर्ड सन दोन हजार चोवीस पंचवीस यांना कुंभोज येथील राजहंस तरुण मंडळ, आदित्य ग्रुप व सूर्योदय गणेशोत्सव मंडळ यांना सन्मानित करण्यात आलंय. हातकणंगले पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रातील एकूण तेरा मंडळांना गणराया अवॉर्ड सन्मानित करण्यात आलाय. सदर कार्यक्रमाचं आयोजन कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता उपस्थित होते. लेझर लाईटचा वापर टाळा, डॉल्बी वापरणाऱ्या मंडळांनी आवाजाची मर्यादा पाळावी, शांततेत गणेशोत्सव साजरा करा, सामाजिक उपक्रम राबवा असं मत योगेश गुप्ता यांनी व्यक्त केलं. ते अध्यक्ष भाषणात बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिरोळ विधानसभेचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. पोलीस प्रशासनाच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके तसेच जयसिंगपूर विभाग कार्यक्षेत्रातील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व कर्मचारी उपस्थित होते. सदर सर्व कार्यक्रम सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी विविध मंडळातील कार्यकर्त्यांनी मनोगताच्या माध्यमातून आपल्या समस्या सूचना म्हणून पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन केलं. यावेळी हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील सन्मानित मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.
नमस्कार, माझं नाव आकाश शिंदे. सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मंडळी, राजहंस तरुण मंडळ कुंभोज यांच्या वतीनं मी माझे दोन शब्द मांडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. राजहंस तरुण मंडळ गेली चाळीस वर्ष हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून कुंभोजमध्ये काम करतो. मंडळाच्या माध्यमातून महिला सबलीकरण असेल, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन आम्ही करतो. मंडळाच्या चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये मंडळाचा उत्सव साजरा करताना कधीही मंडळाला गालबोट लागलेला नाही. पोलीस प्रशासनाला कोणत्याही प्रकारची कारवाई करावी लागली नाही. अशा पद्धतीने आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. मंडळातील सर्व कार्यकर्त्यांना मंडळाच्या पहिल्याच नियोजन बैठकीमध्ये तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या असतात की आपण उत्सव साजरा करताना कोणालाही त्रास न होता आपण कोणत्या पद्धतीने उत्सव साजरा केला पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना आम्ही मंडळाच्या वतीने पुढे मंडळातील सर्व कार्यकर्त्यांना दिलेल्या असतात. सदर कार्याची दखल घेऊन पोलीस प्रशासनाच्या वतीने आम्हाला जो काही सन्मान केला आपण त्याबद्दल राजहंस तरुण मंडळ कुंभोज यांच्या वतीनं मी आकाश शिंदे व राजहंस तरुण मंडळ यांच्या वतीने आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.